नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. आज दिवाळीचे जे 4 दिवस असे मानले जातात, पहिलं पाणी, दुसरं पाणी, तिसरं पाणी आणि चौथं पाणी, त्याच्यातलं नरक चतुर्दशी हे पहिलं पाणी असं मानलं जातं. लक्ष्मीपूजन आज आहे का उद्या आहे असा गोंधळ आहे, पण आपण दोन्ही आज आहे असं गृहीत धरून मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आज जो मी तुमच्यासमोर विषय ठेवतोय तो सगळा आपला नेहमीचा घिसापिटा विषय, पण त्याच्यातले मी तुम्हाला दुसरे पैलूच तुमच्यासमोर ठेवतो. मनसेचा दीपोत्सव आहे आणि त्याला राज ठाकरे जाणार म्हणून मोठ्या मोठ्या बातम्या तथाकथित आपल्या सगळ्या लिब्रांडू पानसट मीडियानं करून टाकलेल्या आहेत. ह्यांचं हुकलेलं आहे कसं बघा की ज्यांना प्रत्यक्ष वस्तुस्थिती काय तेच माहिती नाही. मी मागे एकदा विषय केला होता, मला तो आज आठवला म्हणून परत एकदा त्याच्यातले काही मुद्दे तुमच्यासमोर ठेवतो. राज ठाकरे, उद्धव ठाकरे, छगन भुजबळ, नारायण राणे हे सगळे एकत्र होते. बाळासाहेब ठाकरे हयात होते. हे सगळं असताना 1995ला जेव्हा या महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन झालं म्हणतात तेव्हा सुद्धा शिवसेनेचे किती आमदार आले होते निवडून? 71. बाळासाहेब ठाकरे होते, सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये काय नाराजी होती. शरद पवार मुख्यमंत्री होते, शरद पवारांच्या विरोधात होतं भूखंडाचं श्रीखंड असा तो गोपीनाथ मुंडेंचा शब्द आहे लाडका. देशामध्ये बदलाचे वारे वाहत होते. 1989ला सत्ता बदल झालेलाही पण होता. पुन्हा PV Narasimha Rao आले, ते काँग्रेसचं सरकार तेव्हाचं बहुमतात नव्हतं. आता जे 240च्या नावानं बोंबा मारतात ना, तेव्हा काँग्रेसला 243च खासदार होते फक्त. पण तरी त्यांचं सरकार टिकेल की नाही टिकेल कोणी काही म्हणलं नाही. आता 240 खासदार आले होते मागच्या वेळेस भाजपचे 2024ला, तर लगेच यांनी बोंब केली होती. असो, त्याही परिस्थितीमध्ये जेव्हा सगळा बाळासाहेबांचा करिश्मा फुल जोरामध्ये होता, उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्रच होते, छगन भुजबळ, तेव्हा छगन भुजबळ बाहेर गेलेले होते शरद पवारांच्या बरोबर, बाकीचे सगळे नारायण राणे वगैरे, किंवा छगन भुजबळ असतानाच सांगतो मी उलट, 1990ला काय घडलं होतं असं, देशामध्ये सत्ता परिवर्तन झालं होतं पण महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन होऊ शकलं नव्हतं. 141 काँग्रेसचे आमदार निवडून आले होते, शरद पवारच मुख्यमंत्री होते. काठावर म्हणजे थोडंसं बहुमत हुकलं पण सत्ता त्यांची आली होती. तेवढा करिश्मा असताना सुद्धा छगन भुजबळ सुद्धा शिवसेनेमध्ये होते. तसं सगळं असताना सुद्धा शिवसेनेला कुठं जिंकता आली होती सत्ता? ज्या शिवसेनेच्या नावानं आज हे बातम्या करायला लागलेत की मनसेच्या दीपोत्सवासाठी राज ठाकरे जाणार, ठाकरे बंधू एकत्र येणार, मराठी भाषेसाठी सगळं झालं करून. अरे जेव्हा हे सगळे एकत्र होते, 1990चं उदाहरण मी तुम्हाला सांगतो, 35 वर्षापूर्वी काहीच झालं नाही ना महाराष्ट्रामध्ये, काहीच घडू शकलं नाही ना. 1995ला बाळासाहेबांचा पूर्ण फुल फ्लेज करिश्मा असताना सुद्धा का नाही 71च्या पेक्षा जास्त कधी आमदार निवडून आले शिवसेनेचे? 3 आकडे आमदार आले का? जसं आम्ही शरद पवारांवरती टीका करतो, मग ती तशाला तशी टीका शिवसेनेला, बाळासाहेबांच्या शिवसेनेला लागू पडती, हे तर काहीच नाही त्याच्या पुढे.
1999 सांगतो, केंद्रामध्ये सत्ता बदल झाला होता, वाजपेयींचं सरकार आले होतं, तरीही महाराष्ट्रामध्ये तुमचं तर सरकारच गेलं. म्हणजे आज जे ह्यांनी किमान वस्तुस्थिती तरी समजून घ्यावी काय ते. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकत्रित विचार करून मी सांगतो, नंतर काय फुटले ते वेगळा मुद्दा. हे एकत्रित असताना सुद्धा यांना कधीही महाराष्ट्रामध्ये 100 आमदार निवडून आणता आले नाहीत. राष्ट्रवादीचा सगळ्यात जास्त मोठ्यातला मोठा आकडा मला वाटतं 69 आमदारांचा आहे आणि शिवसेनेचा सगळ्यात मोठ्यात मोठा आकडा 71 आमदारांचा. ह्याच्या पलीकडे कधीच गेलेले नाहीत. तथाकथित शरद पवारांचा पूर्ण करिश्मा, पूर्ण तब्येत व्यवस्थित, सगळं नीट असताना आणि इकडे बाळासाहेब ठाकरे हयात असताना मग तुम्ही कशाच्या जोरावरती हे मटके लावता? ते रेसमध्ये असताना कुठल्या घोड्यावरती पैसे लावता? जो पळतो तो कधीतरी जिंकलेला आहे, तर तो घोडा पुन्हा जिंकेल म्हणून त्याच्यावरती पैसा लावणं आपण समजू तरी शकतो. अरे हा घोडा कधी जिंकलेला नाहीये ना. आज तागायत महाराष्ट्रामध्ये या दोन्ही प्रादेशिक पक्षांना कधीही 100 जागा निवडून आणता आले नाहीत. 71च्या पुढे कधीच गेलेले नाहीत राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना. मग तिकडे ते अजित पवार आणि शरद पवार आणि सुप्रिया सुळे, रोहित दादा आणि अजून कोण, पार्थ पवार आणि अजून कोण, सगळे एकत्र करले तरी काही होत नाही ना. आणि इकडे राज ठाकरे काय, उद्धव ठाकरे काय, आदित्य ठाकरे काय, तेजस ठाकरे काय, अमित ठाकरे काय, अजून सगळे पिलावळ, त्याच्या पोराचं काय नाव आहे मला माहिती नाही, सगळे एकत्र करा ना. अरे फरक काय पडणार आहे? वस्तुस्थिती तर समजून घ्या काय आहे ते. हे काहीच न समजून घेता, आणि ह्याचं तर मला कळेच ना, दीपोत्सव काय कुठं करणार आहे, त्याच्यात हे बातम्या मोठ्या करायचा काय संबंध आहे? म्हणजे तुम्हाला काही दुसरं मिळत नाहीये का बातम्या करायला? किंवा त्याच्यातली सुद्धा बातम्या करा, TRPचं बोंब असते आम्हालाही माहिती आहे, पण दुसरीकडून काय वस्तुस्थिती आहे ती तर सांगा. मला एक खंत या निमित्तानं व्यक्त करावी वाटते की संपूर्ण भारतभर प्रादेशिक पक्षांनी आपापलं वर्चस्व एका विशिष्ट भागापुरतं तरी सिद्ध करून दाखवलं, आपला प्रभाव सिद्ध करून दाखवला. नवीन पटनायक यांनी ओडिसामध्ये सिद्ध करून दाखवलं. दोन्ही द्रविड पक्ष आलटून पालटून त्या तमिळनाडूमध्ये आपला प्रभाव सिद्ध करून दाखवतात. त्या उत्तर प्रदेशमध्ये मायावतींनी स्वतःच्या जीवावर बहुमत मिळवून दाखवलं, अखिलेश यादव यांनी स्वतःच्या जीवावर बहुमत मिळवून दाखवलं, लालू प्रसाद यादवांनी त्या बिहारमध्ये सातत्यानं सत्ता 1900 साधारणतः 89-90 पासून ते पार म्हणजे जेव्हा 2004 पर्यंतची गोष्ट आहे मला नितीश कुमार होईपर्यंत 10 एक वर्ष स्वतःचं वर्चस्व सिद्ध करून दाखवलं. हेमंत सोरेन सध्या मुख्यमंत्री आहेत झारखंडचे. ह्या किंवा आम आदमी पक्षावरती मी एरवी किती टीका करेल, त्यांनी स्वतःच्या जीवावर पंजाब निवडून आणला. हे वेगवेगळे, किंवा ममता बॅनर्जी आत्ता पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आहेत.
तेलंगणा आधी TRS, Telangana राष्ट्र समितीने, आता BRS, त्यांनी स्वतःच्या जीवावरती का होईना पण तिथं सत्ता मिळवून दाखवली. जगनमोहन रेड्डी त्यांनी मिळवून दाखवली, चंद्रबाबू नायडू त्यांनी मिळवून दाखवली. म्हणजे असे किमान 15 उदाहरण आहेत. डाव्यांचं एका अर्थाने म्हणताना जरी संपूर्ण देशभर म्हणत असले तरी केरळमधलं जे काही ते स्थानिकच आहे पी विजयन यांचं. किमान 10-15 असे हे प्रादेशिक पक्ष आहेत संपूर्ण भारतभर विखुरलेले की ज्यांना स्वतःच्या जीवावर केव्हा ना केव्हा तरी सत्ता मिळाली. इथं तर काहीच नाही. यांना आज तागायत स्वतःच्या जीवावर कधी सत्ता. मी दोघांनाही एकाच पारड्यामध्ये मोजतोय. शरद पवारवरती टीका करायची आणि एकत्रित शिवसेना, मी म्हणजे काय पुन्हा वेगवेगळं म्हणत नाही, मी दोन्ही सध्या पुरता एकत्रित विचार करतो. एकत्रित शिवसेना, एकत्रित राष्ट्रवादी, काय ताकद आहे यांची? या प्रादेशिक पक्षांना तथाकथित त्यांनी बोंब मारली. ठाकरे बंधूंचं तर तुम्हाला आता मी शेवटी उदाहरण घेतो. ते दोघं एकत्र येणार म्हणून सांगतात, Mumbai च्या पार्श्वभूमीवर सांगतात, मराठी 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 मराठी, त्या कामगार खळखट्याक बाहेरचे UP Bihari, त्यांनी आधी म्हणलं होतं की बजाव पुंगी हटाव लुंगी, बाळासाहेबांची घोषणा आहे तेव्हाची. आणि नंतर यांनी UP Bihar आणि भैयन वगैरे सगळं करून झालं. काय झालं या सगळ्यातून निष्पन्न? प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मराठी माणसं जसे बाहेर गेलेले त्याच पद्धतीनं बाहेरचे लोक इथं आलेले आहेत. त्यांच्या विरोधामध्ये नुसतंच बोंब मारायचं आणि पर्याय म्हणून तुम्ही काय उभं करू शकले? यांचा नतद्रष्टपणा काय माहितीये का? खरं तर स्वतः शरद पवारांचं डोकं नव्हतं असं एकेकाळी. बाकी आम्ही पवारांवरती टीका किती करू, गुंतवणुकीचे प्रकल्पन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी अतिशय बारीक पद्धतीनं त्यांना आणि त्यांचे तेव्हाचे सर्वेसर्वा असलेले सल्लागार म्हणा किंवा त्यांचे उजवे हात म्हणा प्रफुल्ल पटेल यांना कळत होते. पण नंतर महाविकास आघाडीच्या काळात काय झालं कळायलाच मार्ग नाही. अतिशय नतद्रष्टपणे विकास विरोधी असं धोरण पवार आणि उद्धव ठाकरेंनी राबवलं. काँग्रेसचं मी त्याच्यात नावच घेत नाही, त्याचं ते स्वतंत्र म्हणजे त्यांचा विजय मिळणे किंवा त्यांचा पराभव व्हायची वेगळी चिकित्सा करावी लागेल. हे जे दोन प्रादेशिक पक्ष महाराष्ट्राच्या उरावर येऊन बसलेले आहेत आणि ते असे विचित्र पद्धतीनं म्हणजे शेवटी कंटाळून लोकांनी भाजपच 100च्या पुढे नेऊन दाखवला. आणि आता तर भाजप स्पष्ट बहुमताच्या जवळपास 132 आमदार त्यांचे निवडून दिलेले आहेत मागच्या विधानसभेला. ज्या काँग्रेसला संपलं म्हणत होते, ज्या काँग्रेसच्या नावानं पवार सुद्धा बोंबा मारत होते, त्या काँग्रेसची चक्क 13 खासदार निवडून आली यावेळेस लोकसभेला. म्हणजे काय ह्याच्यातून निष्पन्न निघते माहिती कळतंय तुम्हाला? ह्या ज्या पत्रकारांचा जे सगळा नतद्रष्टपणा आहे ना, बाकीचं जाऊ द्या राजकीय पक्षांचं, की ह्या सगळ्या तुम्ही नको त्या लोकांना मोठं करण्यामध्ये, मी दोन्ही म्हणून म्हणलं, मी एक एरवी आमच्यावर टीका करतात की शरद पवारांवरती टीका करतात म्हणून मी आता एकत्रित शिवसेना आणि एकत्रित राष्ट्रवादी अजित पवारांच्या सगट सगळ्यांना एका पारड्यामध्ये घेतो तिकडं, आणि इकडं उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे सगळेच आले.
या प्रादेशिक पक्षांना आम्ही मराठीतले महाराष्ट्रातले आहोत आणि मराठी इन बेळगावचा प्रश्न शिवसेना उचलत होती नेहमी. हे सगळं करून सुद्धा ह्यांना आज तागायत कधीही महाराष्ट्राच्या मातीनं 100 आमदार दिले नाहीत. यांना कधीही महाराष्ट्राच्या मातीनं 48 पैकी 25 खासदार यांची निवडून दिलेले नाही, कारण की यांना त्यांचं तेवढं महत्व आहे आपल्या जनतेला वाटलेलंच नाहीये. हे म्हणताना किती म्हणो किंवा आधी मी जुनं उदाहरण सांगतो. माझ्या परभणी जिल्हा जो आहे ना तो शेतकरी कामगार पक्षवाला होता, ते असं छोटासा पॉकेट असलेला पक्ष, देशी पातळीवरचे मार्क्सवादी त्यांना म्हणायचे. त्यांचंही काही एका विशिष्ट प्रभावाच्या पलीकडे त्यांना कधी जाता नाही आलं. किंवा संयुक्त महाराष्ट्र समिती तेव्हा केली होती, स्थापन केलेली होती. हे जे सगळे तथाकथित पक्ष होते अतिशय छोटे छोटे राहिले, यांना व्यापक होता आलं नाही. महाराष्ट्रामध्ये फक्त दोनच पक्ष व्यापक होऊ शकले, एक तर काँग्रेस म्हणजे इंदिरा काँग्रेस म्हणतो, नंतर मग त्याचं नाव परत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस PV नरसिंहरावच्या काळात झालं. म्हणजे 1980 पासूनचा जो पंजा चिन्हावरचा पक्ष होता ज्याचं नाव बदललं आणि 1980 पासूनचाच भाजप. आपण सगळं मागचं बॅगेज बाजूला ठेवून देतो. हे दोनच पक्ष असे होते की राष्ट्रीय पातळीवरती पण 1980च्या नंतर त्यांना त्यांचं त्यांचं कमी जास्त काही का असेना पण एक स्थान टिकवता आलं. दुसरं गोष्ट दुसरा भाजप दुसरीकडून. बाकीचे सगळे निदान त्या त्या प्रादेशिक पक्षांना त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये तरी सत्ता मिळवता आली पूर्णपणे स्वतःच्या जीवावर किंवा पाठिंब्यावरती, हे तर त्याही परिस्थितीमध्ये आता उरले नाहीत. महाविकास आघाडीचा खेळ पवारांनी करून जो खुळखुळा करून टाकला आणि ते जो उरला सुरलाय सगळा शिवसेना पक्ष बाळासाहेबांचा संपून टाकला. इकडे निदान ह्यांनी हाताशी धरून एकनाथ शिंदेला ते आहे ते टिकून तरी ठेवलेलं आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले काय, अमित ठाकरे आणि तेजस ठाकरे आणि आदित्य ठाकरे एकत्र आले काय, आणि अजून कोणी त्यांचे पोरं एकत्र आले काय, काही फरक पडणारी गोष्ट नाही. महाराष्ट्राने ह्या प्रादेशिक पक्षांना थारा द्यायचं नाही असं कदाचित मनोमन ठरवलेलं असावं. एक तर ते भाजपकडे जातील आणि भाजपचा रागच ज्या ठिकाणी येईल त्या ठिकाणी त्यांना परत जुना का होईना काँग्रेस पक्ष त्यांचं डोकं जर ठिकाणावर असेल तर काँग्रेसचं असेल ना देवाला द्यायला आणि पदर नाही घ्यायला अशी परिस्थिती. या सगळ्या याच्यामध्ये 13 खासदार निवडून आले, काहीतरी ते शहाणपण शिकायला पाहिजे होतं, पण त्यांना ते आलं नाही विधानसभेच्या निवडणुकीला. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला तरी येईल की नाही माहिती नाही, बघूयात काय येतं ते. पण दोन ठाकरे एकत्र येण्याच्या बातम्या मोठ्या करणे फक्त आणि फक्त मीडियाची मजबुरी, मीडियाची गरज, मीडियाची काय म्हणता येईल त्याला विकृत मानसिकता आहे. सर्वसामान्य मराठी माणसाला ठाकरे बंधूंशी काही देणे घेणं आता उरलेलं नाही असंच दिसून येत आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.